मेरे कुठे गेली आणू? तिकडे गेलती वय. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. बकुळाला दावल्याशिवाय माझी शुभ सकाळ होणार नाही. तर असू द्या, चला शुभ सकाळ मित्रांनो. आणि काय आणाय गेलती बकुळा तिकडं?
आले नव्हती गेली.
आणाय नव्हती वेळ गेली. अरे बापरे, मला वाटलं काहीतरी आणाय गेलती का.
बारीक केला. नाही नाही,
दूध का नाही आणलं चहाला?
चहा तुम्हाला दिला एकदा.
हो येस, मला एकदा चहा दिलाय. तर असू द्या. तर सकाळ सकाळ म्हणलं बकुबाईचं काय चाललंय आणि आज कशाची रेसिपी ती पण मी तुम्हाला दावीन. चला, काय खाय?
हे बाळ मिरच्या आण गं.
खरं वांग, खरं वांग.
खारं वांग आहे का? अरे बाप, राती म्हणलेलो मग आज सकाळ सकाळ खारं वांग.
तुम्ही रात्री म्हणले की.
बर ठीक आहे, चला. तर मित्रांनो आज खारं वांग आहे. आज सकाळ सकाळ बकुळा काय करते माहिती का? मी म्हणलो म्हणून लगे मान ठेवून लगे आज तिचं खारं वांग करायचं आहे ना.
<laughs> तुमचं नाही ऐकायचं मग कोणाचं ऐकायचं?
<laughs> नाही, शेजाऱ्यांचं ऐकत जा, शेजाऱ्या पाजाऱ्यांचं, माझं कशाला ऐकत असते. हा बरं असू दे, ऐकते. चला चला चला, मस्तपैकी खारं वांग कर, छान कर. तर हे जी रेसिपी दावीनच बकुळा, तर त्याच्या आधी कसं म्हणते का, शुभ सकाळचं रुटीन दावलं पण पाहिजे. आता माझं मी उठलो मस्तपैकी फ्रेश झालो. आज लवकर कामावर जायचं आहे म्हणून लवकर फ्रेश झालो. आणि इकडं माझं स्वीट गर्ल, तिला वाटलं आज तिची सकाळची शाळा आहे. ए इकडं बरोबर की असं ती पारुशी का ना, हा इकडं बघ, हां स्वीट गर्ल माझे. तर आज तिला सुट्टी, सकाळ सकाळी मेसेज आला अनुष्काला पण आज सुट्टी आहे.
मी सांगितलेलं.
आणि आज उन्हाला बसले अभ्यास करत.
मी
हे तर वर ये, वर ये, वर ये.
सांगितलं तिला सुट्टी म्हणून.
कोणी सांगितलं आज तिला सुट्टी म्हणून?
मी
कमल सांगितलं तो आज
सांगितलं की शाळेत गेली असती की.
शाळेत गेली असती वय. हो बर. आमच्या चिवने सकाळ सकाळ तिला सांगितलं की आज सुट्टी आहे ना. हा ठीक आहे. आणखी काय तुला आज तुझं काय? बर ठीक आहे, चला तर मग सगळ्यांना आणखी एकदा शुभ सकाळ. मस्त झालं. म्हणजे कसं <clears throat> सगळं एकदम फ्रेश चाललंय, मस्त चाललंय. आणि काय म्हणतात ना, <clears throat> बरं जाऊ दे, मी काय म्हणत नाही, नंतर सांगेन तुम्हाला. काहीतरी सांगायचं होतं या गोष्टीवर. <clears throat> काहीतरी हाय हाय ना स्पेशल. ठीक आहे, मिरची हां बरं, स्पेशलच राहू द्या.
स्पेशलच राहू द्या.
तर या गोष्टीवर रेसिपी नक्की येईन. आणि खऱ्या वांग्याची रेसिपी मला
दाखवा ना आता, त्या ठोका शेंगदाण्याचा कूट आहे.
हा बरं, ती ती दाव, तू दाव, ती सांगून सांगून तूच कर.
नाही, तुम्ही दाखवा.
नाही, मी नाही दाखवत, मला उरकू दे, उशीर झालाय, लय लांब जायचं आहे आज सकाळ सकाळ कामावर, खूप दूर जायचं, दूर जायचंय. तर सकाळचं रुटीन पण लावणं गरजेचं आहे. त्याच्यातून पण टाईम काढून मी व्हिडिओ काढतोय, छान छान काढतोय, मोठं काढतोय. तर असू द्या, बघत राहा, कमेंट करा, लाईक करा. आणि मोहरम बघा मित्रांनो, खार वांग कसं करायचं त्याच्यासाठी तुम्हाला थोडक्यात अश्विनी सांगेल. तर त्यासाठी काय काय घेतले अश्विनी? सगळं मसाले.
हे शेंगदाणे आहेत आपले, कच्चे शेंगदाणे, भाजलेले नाहीत.
हां, बर
खोबरं आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे आणि इकडे आपले धना पावडर आहे, हळद आहे आणि थोडासा ह्याचा मसाला घेतला आपला सौदा मसाला आहे आणि मीठ.
बर. हां, बर. मीठ सगळं काय केलं?
खऱ्या वांग्याला मीठ जरा जास्त लागतं.
बर. आणि हे तर खारं वांग कसं चिरलंय दाव की, कसं चिरलंय दाव.
वांग चिरल्यात इथं. हा, वांग वांग कसं चिरतात, काटे वगैरे काढून घेतले ते.
हां, वांग चिरलंय. मिरची
ते घेत पेटवलं.
मिरची 5-6 मिरच्या चिरून हे करून घेतल्यात, कापून घेतले ते.
बरं, 5-6 मिरच्या कापून घेतल्यात. हां, आता हे सगळं मिक्स करायचं. बर. तर खाऱ्या वांग्याची प्रोसेस अशी आहे, त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आता आहे ना.
<laughs>
बरं, पाणी ओतलं सगळ्याचे, म्हणजे आपण मच्छीला कशी गिरवी करतो तशी करायची आहे ना.
मच्छीची आठवण आली मला.
हां, मच्छीची आठवण आली मला अशा गोष्टीवर. कसं मग हां, जावं लागतंय भिगवणला.
जावं लागते भिगवणला.
ओके, जा जा भिगवण काय गे हिथं येईल का तुझ्यासाठी. का जायचं का आज भिगवणला मच्छी खायला? हा, आपण प्लॅन बनवायचा नाही, आपण डायरेक्ट जायचं. त्याला काय असतं तेव्हा, तुला जायचंच ना मच्छी खायला, लगेच जाऊ.
हो का, हो का.
<clears throat> हां, तर असं असं वांग्यामध्ये मस्तपैकी भरायचं. लय सोपं खरं वांग.
सोपंच आहे, म्हणजे मी सोप्या पद्धतीने करते, मी जास्त नाही हे करत काय, कारण जास्त हे करायचं म्हटलं तर मसाले वगैरे जास्त वाटा वगैरे लागतात.
पण छान होतं है ना.
लिंबू नाही आहे आपल्याकडे.
तर लिंबू नाही आपल्याकडे मित्रांनो आमच्याकडे, तर असू दे, घ्या समजून तुम्ही लिंबू टाका. पण लिंबू कसं टाकायचं
कसं म्हणजे असंच आपण जे आता वांगी टाकणार आहे त्यातच.
असं? बरं ठीक आहे. मच्छीसारखं भरून घ्यायचं आहे ना सगळीकडे. आणखी एकदा सांगता येत मसाला काय काय टाकल्यात? शेंगदाणं,
शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर,
बस एवढंच.
ते बाकीच टाकले ना, हळद, मीठ, धना पावडर आणि सौदा मसाला टाकलाय.
ठीक आहे, सगळं टाकायचं.
जे आपण जे घरी बारीक करतो, म्हणजे कोण कोण काय करतात, बाकीचं सगळं घेतं, लवंग, काळी मिरी हे असं घेऊन मसाला बनवतो बारीक आणि मग ते टाकतात. पण मी पुडीच आणते डायरेक्ट सौदा मसाल्याची.
बरं ठीक आहे. सौदा मसाल्याची डायरेक्ट हे पुढेच आणते. ठीक आहे. आणि मिरच्या कशाला आणल्यात?
मिरच्या पण टाकायच्या त्यात.
बरं, मिरच्या पण टाकायच्या त्याच्यात. आणि एक तर वांगं तो उभं चिरले.
हे मी चिरलं होतं नीट, ही आपली ही आई आहे ना, ही आईने असं तोडूनच काढलं.
बरं, ते आईला माहिती नव्हतं ग. का ते आईला त्रास देते माझ्या? ती आई सुखी तर आपण सुखी, लक्षात ठेव.
मधी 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 करते.
ती शिकते ग लेकरू, किचनमध्ये सदा ना कदा असतं, कशासाठी असतं? हां, अशाच ते लेकराला लवकर स्वयंपाक करून पप्पाला कवा तिला स्वयंपाक करून घालीन असं झाले है ना.
होय.
होय स्वीट गर्ल, पप्पाला तू जेवाय घालणार ना? अय सांभाळणार ना पप्पाला?
गॅस चालू कर, गॅस चालूच आहे या.
हां चालूच आहे गॅस, असू दे.
तू बंदच कर.
मस्तपैकी खारवांग. आमच्या चिवकड उदबत्ती लावायचं काम असतं. हां सकाळ सकाळ कसं देवपूजा करायचं. आमच्या चिवकड लय नाद असतो मित्रांनो, आणि असा नाद आमच्या लेकराला लागला आहे लहानपणी, तर छान आहे.
नाही ते झालं.
आहे का नाही चिवा? थांब मी. लय कामाचं पिलू आहे. चिव चिव चिमणी फुकायचं नसतं पिले. बरं ठीक आहे, चल लाव. चला तर मग पुन्हा त्याच्यात पण मसाला टाकते का काय?
कशात?
कढईत एवढं टाकलं तरी.
आपलं जिरे मोहरी तमालपत्र.
बरं ठीक आहे. आता काय टाकते?
तेल.
तेल. ठीक. कमी वापरला का? महागाई वाढणार आहे तुमच्या 2100 रुपयासाठी तुम्ही फार आमच्या इकडे पटांगण केलं.
कसले 2100?
मग काय आता लाडक्या बहिणीचं येतील की तुमचं 2100 रुपये. आ
बहिणीकडे नाही येत, भावाकडे येतात.
<laughs> आणि भावाच्या खिशातलं तुम्ही कापून घेता तेव्हा.
ओके.
आ उरक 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 उरक, कामाला जायचंय मला, उशीर होतोय तुझ्या ह्या व्हिडिओसाठी मला तरंगायला लागतंय. <clears throat> तेल गरम केलं मस्तपैकी आणि गायछापसारखी सवय लागली ह्याला एक.
काय कशाचं पण नाव घ्यायचं सारखं.
हा मग ती वा तमालपत्र आहे ना.
कुठं टाकलं उलट?
इथं बघ, इथं बोलत.
थांबा की इकडून काढते.
गॅस फुल केलं की अक्कच वांग टाकायचं का?
फुलच आहे. मग कसं टाकायचं?
बरं. खारं वांग चाललंय. तुम्ही बघत आहात मित्रांनो बकुळाच्या हातचं खारं वांग. खुश. वा तुला हे हलवलं ना व्यवस्थित? थांब मी हलवतो ते.
थांबा, राहू द्यात, राहू.
नाही नाही, एक एक जीव करायचा असतो. धर धर की एक मिनिट.
तसंच राहू द्या थोडं वेळ. नाही तर.
पाणी गरम करायचं.
पाणी गरम करून घेतलं, तोपर्यंत वांगे उकडले आहे ना. दाव कसं झाले खाली खारं वांग. वाव, कधी खायना असं झालंय. पाणी लगेच ओतायचं. म्हणजे गार पाणी ओतून जमत नाही म्हणायचं ह्याला, है ना?
शिजतं ना लगेच वांग गरम पाणी टाकलं.
शिजतं का? कसली कसली तरी भारी यायला लागली.
म्हणजे थांबा, हे इकडं गरम केले पाणी.
वाव, इकडं पण गरम केले का? संध्याकाळ सकाळ करते का काय? हा बरं, वत होऊन दे संध्याकाळ खुश करून खाऊ, त्याला काय असतं चहा.
शिजायचेत वांगे अजून.
बरं टाक पाणी, चल. ए, टाकला का?
बस झालं.
लय भारी होणार आहे, टाक. रसा खायला तेवढंच भारी वाटेल. टाकला का पाणी? वत खाऊ संध्याकाळ ना, त्याला काय असतं.
तोक.
हा, टाकला का तू? वत पाणी, वत वत, त्याला काय होतं. तिकडे दी बापूला, आयला ह्यांना दी, आवडतं दी.
बस का? काल काल नेलं किती नाही वांग नाही का?
नेहमीला दे. काल दिलं का?
काल कधी आपण गेलतो वांग? परवा केलं.
बरं ठीक आहे. रश्मा वहिनीला देत जा गं, बिचारीला आवडतं.
हो का?
चकोबको. मित्रांनो, अशा पद्धतीनं ह्याला खारं वांग म्हणायचं.
जेवायला आम्ही एकत्र असतो.
आणि तुम्ही आता बघितलं कसं कसं टाकलं, काय काय टाकलं <clears throat> आणि मस्तपैकी छान.
शिजल्यावर दाखवते की मी कसं.
आणि शिजल्यानंतर अश्विनी तुम्हाला दावून ह्या गोष्टीवर. कसं माझं उरकलंय, फ्रेश झालोय मी. आणि आता वांग का शिजतंय का नाही का, मी कामावर जातोय असं झालं, कारण की लय उशीर झालाय, लांब जायचंय, काय टेन्शन आले, काय करा, वांग खाऊन जावं का कामावर जावं?
कुठे MIDC जाणार आहे काय?
थोडं त्याच्या मोहर जायचं,
बरं.
त्याच्या थोडं मोहर जायचं,
बर.
त्याच्या पण थोडं मोहर जायचं, त्याच्यामुळं ठीक आहे, उरक आता.
बर.
तर ह्या गोष्टीवर जातो वांग खाऊन.
चालतंय जा.
त्यांच्यात भाकर झाली का बघ, आईने केलं तर.
नाही, मग मी करते की 2 मिनिटात लगेच.
तुझी कुठली व्हाय भाकर?
लगेच करते लगेच.
बरं कर, लगेच भाकर कर, जेवून जातो आज. असं मित्रांनो, पिलू झाडून काढते. का ग पिलू, तू झाडून काढते आज?
तांदूळ सांडलेलं.
आ
तांदूळ सांडलेलं.
कोणा कोण सांडलेलं?
माझ्याकडं नाही.
तुझ्या कोण सांडलंय म्हणून मी म्हणतो हे साफसफाई का करतय, तर स्वतः राडा करतय आणि मग साफसफाई करतय.
माझ्याकडं नाही.
आणि ह्या गोष्टीवर मित्रांनो अनुष्का <clears throat>
आता नाही घेत.
लय व काळजी तिला अभ्यासाची, लय म्हणजे लय.
ती मग
<clears throat> चला तर मग ह्या गोष्टीवर खारं वांगतच.
माझीच घेतली ती.
वा वा उरकलं की लहान खुरखुर भाकरी केले लगेच हिने. ए लागा लय चप आहे, एवढं चप 8 वाजता स्वयंपाक. अरे वा, क्या बात है.
8 वाजायला नाही, काय काय जणांचा.
सुगरण.
6ला स्वयंपाक होतो.
नाही नाही, अरे पण तू आज 8 वाजा येईल म्हणजे कसं माहिती का? अरे तू सुग्र नाही, मानलं पाहिजे का तुला. आणि ह्या गोष्टीवर वांग खरं वांग कवा खाईन असं झालं मित्रांनो.
<laughs> शिजून तरी द्या त्याला.
आणि आणि तरी कशी आली बघा ना तुम्ही.
कुठं तरी येते का वांग्याला?
हा काय मस्तपैकी तरी आली या.
तरी आताच नाही येते, ज्यावेळेस शांत होईल त्यावेळेस.
शांत होईल त्यावेळेस येते का? अरे पण तरी पण बा
एक गॅस फुल ठेवलाय मी शिजण्यासाठी.
शिजण्यासाठी गॅस फुल ठेवला का? बरं बरं ठीक आहे. तर चला तर ह्या गोष्टीवर बरं ठीक आहे, लवकर शिजत. तर चला तर बाय मग मित्रांनो, ह्या गोष्टीवर हिथंच व्हिडिओ.
नाही नाही नाही, वांग दाखवायचं शिजलेलं.
बरं ठीक आहे. आणि बरं तसं नका करत जाऊ, ठीक आहे.
तसं नका करत जाऊ,
ह्या गोष्टीवर तसं नाही करत आम्ही, आम्ही थांबतो आणि आम्ही पण बघतो.
शेवटपर्यंत दाखवा.
होय मित्रांनो, बघा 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 आणि कमेंट करून सांगा संपूर्ण कोणी व्हिडिओ पाहिला. आणि थांबा.
कशी झाली भाजी? शिजलं का मग मम्मी?
शिजते शिजते.
म्हणजे झाली भाकरी.
पप्पांना जेवाय दिले. पप्पा काय म्हणतात बघ.
हम्म. पप्पा, कशी झाली भाजी?
एकदम छान.
हम्म.
त्याच्यासाठी मी संध्याकाळ सकाळ केली. कसं संध्याकाळनंतर वांग मुरल्यानंतर ह्याच्यापेक्षा भारी लागत.
हम्म. हो हो.
हां, आणि राईस कर मस्तपैकी, भात कर, ह्याला
राईस करते संध्याकाळी त्याला.
हम्म.
व्हाईट भात कर, मसाले भात नको करू, म्हणजे कसं <clears throat> जेवण करण्यात मजा येईल.
हम्म.
आणि ह्या गोष्टीवर तुम्ही पण करून खा, कशी झाली नक्की सांगा.
हो.
आणि मी तुम्हाला सांगतो कशी झाली.
हम्म. पप्पांनी टेस्ट केली आहे पहिल्यांदा.
एक नंबर झाले.
हम्म.
बाय सगळ्यांना.
आणि तुम्ही पण अशीच करा आणि खा.
हां, आम्हीच ऐका.
बाय.
बाय.